खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका साकारणार असलेल्या शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने दिनांक 1 ते 4 मार्च दरम्यान दररोज सायंकाळी 6 वाजता नगर शहरात आयोजन करण्यात आल्याची माहिती आमदार निलेश लंके यांनी दिली आहे.
हे ऐतिहासिक महानाट्य प्रथमच नगरकरांच्या भेटीला येत असून नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार निलेश लंके यांनी केले आहे. छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणाऱ्या खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासह ज्येष्ठ कलाकार राजन बाणे हे औरंगजेबाची भूमिका निभावणार आहेत. सोबतच स्नेहलता वसईकर, महेश कोकाटे, विश्वजित फडते, अजय तापकिरे, रमेश रोकडे आदी सिने कलावंतांचा सहभाग या महानाट्यात असणार आहे. 150हून अधिक स्थानिक कलाकार या महानाट्यात विविध भूमिका साकारणार आहेत. तडाखेबाज संवाद, 120 फूट भव्य दिव्य किल्ल्यांचा रंगमंच, खरीखुरी लढाई, हत्ती, घोडे, बैलगाड्या, 26 फुटी जहाजावरून जंजिरा मोहीम, चित्तथरारक घोडेस्वारी, संपूर्ण मैदानाचा रंगमंच म्हणून वापर आणि 150हून अधिक कलाकारांचा सहभाग या महानाट्यामध्ये असणार आहे. स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींचा इतिहास भावी पिढीला समजावा आणि त्यातून प्रेरणा घेण्यासाठी एकदा तरी हे महानाट्य पाहावे असे आवाहन खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केले आहे. जगदंब क्रिएशन आणि महाराजा शंभू छत्रपती प्रॉडक्शनच्या स्वराज्याच्या छाव्याचा धगधगता इतिहास मांडणाऱ्या ऐतिहासिक महानाट्याचे लेखक आणि दिग्दर्शक महेंद्र वसंतराव महाडिक हे असल्याचे आमदार निलेश लंके यांनी सांगितले आहे. शंभू चरित्राचा वेध घेणारे शिवपुत्र संभाजी हे एकमेवाद्वितीय महानाट्य 2 तास 40 मिनिटांचे आहे. या महानाट्यात डॉक्टर अमोल कोल्हे यांची मैदानातून चित्तथरारक घोडेस्वारी पाहावयास मिळणार आहे. महानाट्यासाठी 150 फूट लांब, 80 फूट रुंद तसेच 5 मजली किल्ल्यांची हुबेहूब प्रतिकृतीचा 67 लाख रुपयांचा सेट लावण्यात येणार आहे. महानाट्यासाठी 20 लाख रुपयांची आकर्षक राजेशाही ड्रेपरी, 4 लाख रुपयांची शस्त्रास्त्रे आणि युद्ध साहित्य वापरण्यात येणार आहे. तर या महानाट्यात नेत्रदीपक आतिषबाजी आणि अविस्मरणीय राज्याभिषेक सोहळा प्रेक्षकांना अनुभवण्यास मिळणार आहे. अत्याधुनिक प्रकाश योजना, थेट प्रेक्षकांमधूनच गनिमी काव्याने केली जाणारी बुऱ्हाणपूर मोहीम हे देखील या महानाट्याचे आकर्षण असणार आहे.
1 मार्च ते 4 मार्च दरम्यान आपण शिवपुत्र संभाजी महाराजांचं संभाजी महाराजांचं महानाट्य नगर शहरामध्ये या ठिकाणी ठेवलेलं आहे. आयोजन करण्यामागं कारण एकच आहे की तुम्ही पाहिलं असेल समाजामध्ये जाती जातीमध्ये त्या ठिकाणी संघर्ष निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे.
छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. 18 पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून अतिशय म्हणजे सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन काम केलेले. मागच्या एक महिन्यापूर्वी आपण आपल्या जिल्ह्यामध्ये शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत गेले पाहिजे या भूमिकेतून आपण या मतदारसंघामध्ये यात्रा काढली. आता खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराजांचे विचार सुद्धा घराघरापर्यंत गेले पाहिजे. आपण TV चॅनलद्वारे छत्रपती संभाजी महाराजांची मालिका पाहिलेली आहे, पण ते प्रत्यक्षरित्या आमच्या नगरवासियांना, आमच्या नगर जिल्ह्यातील वासियांना पाहायला मिळावी ह्या भावनेतून आपण छत्रपती संभाजी महाराजांचं महानाट्य या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यामध्ये महानाट्यामध्ये 125 ते 150 कलाकार त्या ठिकाणी त्या महानाट्यामध्ये काम करणारे कलाकार आहेत आणि एक स्थानिक 100-125 कलाकार स्थानिक कलाकारांना सुद्धा त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. त्या माध्यमातून स्थानिक कलाकारांना सुद्धा वाव मिळणार आहे एका मोठ्या स्टेजवर काम करण्याचे, सेटवर काम करण्याचे. आणि रंगमंच हा पूर्ण त्या ठिकाणी परिसरामध्ये असणार आहे. कारण ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांची घोडेस्वारी होती ती पब्लिकमधून त्यांची सवारी होणार आहे. लढायासुद्धा पब्लिकमध्ये होणार आहे. त्याचा सेट पूर्ण 120 फुटाची त्याची पूर्ण हाईट आहे आणि एकदम असं महानाट्य आहे. या ठिकाणी 150 फूट त्याची लांबी आहे, एक 80 फूट त्याची रुंदी, असं मोठा महासेट त्या ठिकाणी आहे. आणि अतिशय चांगल्या पद्धतीच्या म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांवर जे महानाट्य ते देशात एक नंबरचं महानाट्य म्हणून त्या महानाट्याला आपण पाहतो.
NTV news Marathi, Ahmednagar.